जनता की बात, जनता के साथ।
हस्ती बँक नवापूर शाखेचा 13वा वर्धापन दिन निमित्त रक्तदान व नेत्र तपासणी शिबिर. नवापूर अग्रवाल भवन येथे हस्ती बँकेच्या वर्धापन दिनानिमित्त 52 रक्तदात्यांनी रक्तदान केले, तर 125 नागरिकांनी नेत्र तपासणी करत 14 गरजू लोकांनी मोफत ऑपरेशनचा लाभ घेतला आहे. दोंडाईचा येथील दि.हस्ती कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड नवापूर या शाखेला 13 वर्षे पूर्ण झाले. त्यानिमित्त 13वा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. बँकेचे प्रेसिडेंट श्री कैलासभाऊ कांतीलालजी जैन, chairman board of management Shri Kishor Shantilalji Jain, व्यवस्थापकीय संचालक श्री सतीश केसरीमलजी जैन यांच्या मार्गदर्शनाने वर्धापन दिन कार्यक्रमास नवापूर शहराचे उद्योजिका सौ शीतलबेन वाणी यांच्या हस्ते नेत्र तपासणी शिबिराचे उद्घाटन करण्यात आले व रक्तदान शिबिराचे उद्घाटन शाखा चेअरमन कमलेशभाई अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस व्हाईस चेअरमन शिवकुमार अग्रवाल, सदस्य विजयजी कावडिया, नितीनभाई वाणी, संदीप कुमार अग्रवाल, श्रीचंदभाई पंजवाणी, कल्याणभाई राजपुरोहित हे उपस्थित होते. शाखा व्यवस्थापक सचिन शाह व शाखेतील कर्मचारी वर्गांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले. तसेच 13व्या वर्धापन दिनानिमित्त शाखेत समिती सदस्य संदीप कुमार अग्रवाल यांच्या हस्ते सपत्नीक सत्यनारायणाची महापूजा करण्यात आली. यावेळेस नवापूर शहरातील माजी नगराध्यक्ष व उद्योगपती विपिनभाई चोखावाला व CA Narendra Kumar Agarwal यांनी भेट देऊन शाखेत शुभेच्छा दिल्या. तसेच कार्यक्रमास अनेक प्रतिष्ठित व्यापारी, सन्माननीय सभासद व ग्राहक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. रक्तदान शिबिरात एकूण 52 रक्तदात्यांनी सहभाग नोंदविले व नेत्र तपासणी शिबिरात 125 रुग्णांची तपासणी करण्यात आली, तर 14 लोकांनी मोफत ऑपरेशनचा लाभ घेतला. बँकेचे शाखा व्यवस्थापक यांनी बँकेची तत्पर सेवा, पारदर्शकता, अनुभव व तज्ज्ञ व्यवस्थापन व बँकेची आधुनिक संगणकीय सेवा जसे मोबाईल बँकिंग, RTGS, locker सेवा, डेबिट कार्ड, कोर बँकिंग इत्यादी योजनेचा नवापूरवासियांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले व शाखा समिती चेअरमन व समिती सदस्य यांनी शाखेला दिलेल्या प्रोत्साहनबद्दल नवापूरवासियांचे आभार व्यक्त केले.
दि.हस्ती कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड दोंडाईचा ब्रांच नवापूर यांच्या 13वा वर्धापन दिवस आम्ही आज साजरा करत आहोत. बँकेचे संस्थापक श्री हस्तीमलजी जैन आणि आधारस्तंभ श्री कांतीलालजी जैन यांच्या मी अभिवादन करतो. आणि बँकेचे चेअरमॅन श्री कैलासभाऊ जैन यांची फार इच्छा होती की आम्हाला ब्लड डोनेशन कॅम्प ठेवायचाच आहे, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बँकमध्ये 13वा वर्धापन दिवसानिमित्त बँक डोनेशनचे आयोजन केला. त्याच्यामध्ये 52 लोकांनी रक्तदान केलं आहे आणि मोतीबिंदू कॅम्पचे आयोजन केला होता, त्याच्यामध्ये 185 लोकांना लाभ मिळालेला आहे. आणि इथून 14 लोकांच्या मोतीबिंदू ऑपरेशनसाठी आम्ही मांडवीला पाठवलेला होता, ते 2 दिवसात नवापूरला परत.
Navapur live न्यूजसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.